गोष्टीतून आरोग्य, vitamin A, C, E, K, mineral. तुम्ही सांगितलं की याच्यामधून आपल्या मायक्रोग्रीन्स मधून काय कोणते कोणते डिसीज होत नाही. सगळं सांगताना सगळ्या लोकांना सांगू शकतो किंवा सगळ्यात महत्वाचा म्हणजे स्ट्रेस, आणि स्ट्रेस मुळे काय होते, डायबिटिक होते माणूस. त्यामुळे हा खाल्लं तर तुम्ही डायबिटिक होते. म्हणजे बिझनेस पहा कसा तुम्ही ह्या तुमच्या विषयाला घेऊन तुम्ही बिझनेस कसा सुरू करू शकता. आता हे कंटेनर आहे. आता लक्षात ठेवा की मॅडमनी सगळं केलं, पण माझं लक्ष त्या याला आता पॅकिंग कसं करता येईल. मी पुढे स्टेप गेलो की याचा विचार करून आलो की याला पॅकिंग मध्ये देताना तुमचं बिझनेस जेव्हा तुम्हाला एखादा सुरू करायचं, कारण मॅडमनी सांगितलं मी कोविडमध्ये हा उपक्रम सुरू केला. उपक्रम म्हणजे मॅडमची आवड असल्यामुळे, त्यामुळे त्या बॉटनीच्या विषयाचा असल्यामुळे हा सुरू केला. पण याला बिझनेस तुम्हाला कसा करता येईल, मग अशाच प्रकारचे छोटे छोटे बॉक्स, त्या बॉक्सचं रूपांतर त्याला म्हणजे प्रिझर्वेटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह या दृष्टिकोनातून विचार केला तर त्याला पॅकिंग कसं होईल, त्या पॅकिंगचा दर कमी लागला पाहिजे, त्या लोकांना देताना किंवा आपण एक नगाप्रमाणे देताना त्याची कॉस्ट किती राहील, तो कॉस्ट हा कॉमन माणसापर्यंत परवडेबल असला पाहिजे. हा बिझनेस कशा प्रकारे तुम्ही मायक्रोग्रीनच्या दृष्टिकोनातून करू शकता, त्यासाठी आपण करू शकतो इन्क्युबेशनच्या माध्यमातून करू शकतो.
हे जे मायक्रोग्रीन्स आहे, मी टायटलच असं दिलेलं आहे, New Beginning Towards the Healthy Nutrition. आपली जी पिकं आहे त्याच्यावर खूप मोठा भडीमार केला फर्टिलायझर आणि पेस्टिसाइडचा. मग त्यामुळे काय होऊन गेलं की जे काही आपण खात आहे त्याच्यामध्ये त्या फर्टिलायझर्सचे किंवा पेस्टिसाइडचे रेसिड्यू राहून ते मग आपल्या शरीरात कुठेतरी स्टॅग्नंट झालं, त्याची टॉक्झिसिटी, मग कोणत्या तरी डिसीज, मग कॅन्सरचं प्रमाण वाढलं, डायबिटीजचं प्रमाण वाढलं आणि मग आपल्याला वाटायला लागलं की नाही, याला पर्याय आपल्याला शोधायला हवा. आपलं जे डायट आहे, आपण जे खातो ते चांगलं, शुद्ध आणि ऑर्गॅनिक असायला पाहिजे. झाडं म्हटले की बॉटनी आलं, होम सायन्स, डाएट म्हटलं की होम सायन्स आलं. मग तुम्हा आम्हा सर्वांची जबाबदारी आहे की आपण सगळ्यांपर्यंत किंवा आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबापर्यंत आपण चांगलं पोषण द्रव्य किंवा पोषण आहार जो कसा आहे आपल्या जेवणात समाविष्ट कसा करता येईल याकडे आपलं सगळ्यांचं कटाक्षाने लक्ष असलं पाहिजे. आणि त्यासाठी मायक्रोग्रीन्स हा छोटासा प्रयत्न. तुम्ही जसं आपण रोज जेवताना आपल्या जेवणामध्ये सॅलड्स यूज करतो, त्याच क्वांटिटीमध्ये मायक्रोग्रीन्स आपल्याला यूज करायचं आहे, not more than that. याच्यामध्ये 40 टाइम्स म्हणजे जे मॅच्युअर प्लांट असते त्याच्यापेक्षा जास्त 40 टाइम्स याच्यामध्ये विटॅमिन्स आहे, मिनरल्स आहे, अँटीऑक्सिडंट्स आहे. म्हणून आपल्याला जर असं वाटलं की लगेच मी 8 दिवसात खूप मोठ्या क्वांटिटीने खाते आणि मी माझे सगळे जी रिक्वायरमेंट आहे फुलफिल करते, that is not the purpose of this microgreens. आपण हळूहळू खाऊन आपल्या शरीरातलं जे पोषण बॅलन्स आहे ते करू शकतो.